seti_mazi_pryogshala या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. आपण बघतो की तसं महाराष्ट्रात पाऊस उघडला असला तरी देखील काही ठिकाणी विरळ स्वरूपात पाऊस होतोय. स्थानिक वातावरणाचा परिणाम आहे. थोडं उत्तर महाराष्ट्रामध्ये, नांदेडमध्ये, सोलापूरमध्ये, साताऱ्यामध्ये पाऊस झाल्याची माहिती उपलब्ध आहे. त्यामुळे जरी उघडपीचं वातावरण असलं तरी स्थानिक वातावरण होऊन ठिकठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता कायम आहे. आपण काल 11 तारखेचं वातावरण जर बघितलं तर कोकण किनारपट्टी ठिकठिकाणी पाऊस झालेला आहे, विदर्भात पाऊस झालेला आहे आणि थोडं मराठवाड्यातही तुरळक ठिकाणी पाऊस झालेला आहे. उत्तर महाराष्ट्रातही तुरळक पाऊस आहे, थोडं पश्चिम महाराष्ट्रातही पाऊस आहे, परंतु त्याचं प्रमाण अतिशय कमी आहे. आता महाराष्ट्रामध्ये पाऊस वाढण्याकरता बंगालच्या उपसागरात एखादी नवीन हवामान प्रणाली विकसित होणं गरजेचं आहे. कमी दाबाचं क्षेत्र निर्माण होण्याची गरज आहे आणि नंतरच महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण वाढेल. आपण स्कायमेटचा 7 दिवसाचा अंदाज सकाळी बघत असतो आणि रात्री 5 दिवसाचा अंदाज बघत असतो. आता आपण स्कायमेटच्या अंदाजानुसार विदर्भामध्ये, खास करून पूर्व विदर्भात पावसाची शक्यता बघतो. मात्र उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाड्यातही पावसाचं प्रमाण कमी होतंय. कोकणात देखील पावसाचं प्रमाण कमी झालंय. 13 तारखेला आपण बघतो तर विदर्भात पावसाची शक्यता आहे, उत्तर महाराष्ट्रात तुरळक पावसाची शक्यता आहे, दक्षिण कोकणात पावसाची शक्यता आहे, इतरत्र पावसाचा प्रभाव कमी असणार आहे. 14 तारखेला देखील विदर्भाच्या उत्तरेकडून, उत्तर महाराष्ट्राच्या उत्तरेकडून आणि कोकणात पाऊस वाढणार आहे. 15 तारखेला आपण बघतो की महाराष्ट्रात ढगाळ परिस्थिती आणि स्थानिक वातावरणासाठी पोषक स्थिती आहे. कोकणात पाऊस मात्र 15 तारखेला वाढेल. स्कायमेटनुसार 16 तारखेला पावसाचा प्रभाव महाराष्ट्रात कमी आहे, परंतु ढगाळ वातावरण राहू शकतं. 17 तारखेपासून वातावरण बदलायची शक्यता आहे. आपण बघतो केरळच्या बाजूने अरबी समुद्रात पावसाचं अनुकूल वातावरण तयार होतंय. अंदमान निकोबार बेटांच्या दरम्यान किंवा बंगालच्या उपसागराच्या दक्षिणेला पाऊस सरकतोय आणि याचा अर्थ असा होतो की आता दक्षिणेतील पाऊस वाढेल. म्हणजे दक्षिण भारतातील जे राज्य आहे तिथे पाऊस कमी झालेला आहे, तिथे पाऊस वाढेल आणि महाराष्ट्रातही पावसाचं प्रमाण वाढू शकतं.
आणि 18 तारखेला आपण प्रत्यक्ष बघतो की महाराष्ट्राच्या दक्षिणेकडून म्हणजे विदर्भात, मराठवाड्यात, पश्चिम महाराष्ट्रात, दक्षिण कोकणात पाऊस वाढणार आहे. म्हणजे आतापर्यंत जो उत्तरेकडून पाऊस पडलेला आहे तोच पाऊस आता दक्षिणेकडे सुरू होणार आहे आणि दक्षिणेतील काही राज्यांमध्ये म्हणजे केरळसहित मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता वाढणार आहे. GFS मॉडेलनुसार थोडं पूर्व विदर्भ आणि कोकण असं पावसाळी वातावरण आज असण्याची शक्यता आहे. उद्या विदर्भ आणि कोकण आणि खास करून दक्षिण कोकणात पावसाची शक्यता GFS मॉडेलने व्यक्त केली आहे. 14 तारखेला आपण बघतो पूर्व विदर्भ आणि कोकण असं पावसाळी प्रमाण वाढण्याची शक्यता आहे, कारण मध्य प्रदेशमध्ये एक कमी दाबाचं क्षेत्र आहे. यापूर्वीच्या अंदाजात आपल्याला महाराष्ट्रामध्ये 14 तारखेला चांगला पाऊस दाखवला जात होता, परंतु आज GFS मॉडेलने तरी केवळ पूर्व विदर्भ आणि कोकण असंच पावसाळी वातावरण दाखवलं आहे. 15 तारखेलाही केवळ कोकणात पावसाचा प्रभाव आहे, इतरत्र स्थानिक वातावरणाची शक्यता आहे. तीच परिस्थिती 16 तारखेला आहे. GFS मॉडेलने तरी 17 तारखेपर्यंत फारसं पावसाळी वातावरण महाराष्ट्रात दाखवलेलं नाही, मात्र सर्वच मॉडेलने आपल्याला 18 तारखेला दक्षिणी राज्यांमध्ये पाऊस वाढेल आणि त्याबरोबर महाराष्ट्रातही पाऊस वाढण्याची शक्यता राहील. आपण जवळपास 26 तारखेपर्यंत जर या मॉडेलचा धावता अंदाज बघितला, हे ECMWF मॉडेलच आहे, तर काय महाराष्ट्रात परिस्थिती असू शकते? तर महाराष्ट्रामध्ये पावसास अनुकूल स्थिती हळूहळू बनत जाणार आहे, कारण आपण साधारण 14-15 तारखेपर्यंत जर बघितलं तर मध्य प्रदेशमध्ये कमी दाबाचं क्षेत्र गुजरातच्या दिशेने जात आहे आणि साधारण 16-17 तारखेपर्यंत महाराष्ट्राच्या उत्तरेकडून मग विदर्भ आणि मग उत्तर महाराष्ट्राच्या उत्तरेकडून थोडं पावसाळी वातावरण तयार होऊ शकतं. मात्र 18 तारखेपासून दक्षिणी राज्यांमध्ये वातावरण बदलायला सुरुवात होते आणि हळूहळू ते वातावरण महाराष्ट्राकडे सरकत आहे. केरळच्या दरम्यान एक कमी दाबाचं क्षेत्र विकसित होत आहे, तो दक्षिण कोकणात जास्त पाऊस देणार आहे. त्यामुळे एकूणच आपण असं बघतो की 20 तारखेनंतर महाराष्ट्राच्या दक्षिणी भागात पाऊस वाढेल, विदर्भात पाऊस वाढेल, दक्षिण कोकणात पाऊस वाढेल, मात्र थोडं उत्तर महाराष्ट्र आणि मध्य महाराष्ट्राच्या उत्तरेकडून पावसाचं प्रमाण कमी राहण्याची शक्यता दिसते आहे. मी नेहमी सांगितलंय की ECMWF model आपल्यासाठी महत्त्वाचं आहे आणि या मॉडेलच्या अंदाजानुसार सध्या तरी आपल्याला कोकण आणि पूर्व विदर्भात थोडंफार पावसाळी वातावरण राहील असं दिसतंय.
13 तारखेला आपण बघतो की महाराष्ट्राच्या उत्तरेकडून थोडंफार पावसाचं वातावरण काही तालुक्यांमध्ये राहील. कोकणातही पावसाची शक्यता आहे. मात्र महाराष्ट्रात उर्वरित भागात पावसाचं प्रमाण 13 तारखेला नाही आहे. यापूर्वी आपण असं बघितलं होतं की 14 तारखेला बऱ्यापैकी पावसाळी वातावरण महाराष्ट्रात तयार होईल असं दिसत होतं, परंतु हे वातावरण आता थोडं विदर्भाच्या पश्चिमी भागात, उत्तर महाराष्ट्र, नाशिक आणि कोकण असं तयार होईल असं दिसतंय. 15 तारखेला थोडं हवामानात बदल व्हायला सुरुवात होईल, कारण गोव्याच्या दरम्यान एक क्षेत्र अरबी समुद्रात विकसित होण्याची शक्यता आहे आणि त्याचा परिणाम संपूर्ण कोकणावर अधिक पावसाचं प्रमाण वाढेल. थोडं मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्रातही, उत्तर महाराष्ट्रातही आणि पश्चिम विदर्भात देखील पावसाचं प्रमाण वाढू शकतं. 16 तारखेला तसं स्थानिक वातावरणाची शक्यता महाराष्ट्रामध्ये आहे. ECMWF मॉडेलने 17 तारखेला हवामानातला बदल निश्चित केला आहे आणि यामध्ये दक्षिणी राज्यांमध्ये पाऊस वाढतोय आणि त्याबरोबरच पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण मराठवाडा, विदर्भ आणि दक्षिण कोकण असं पावसाळी वातावरणाची शक्यता वाढते. आपण बघतो महाराष्ट्राच्या दक्षिणेकडून पाऊस वाढण्याचा आणि विदर्भाकडूनही पाऊस वाढण्याची शक्यता आहे. थोडा पूर्वेकडून पाऊस आल्याचा भास आपल्याला होऊ शकतो. अतिशय चांगल्या पावसाची लक्षणं आपल्याला दिसत आहेत दक्षिणी भागातून. साधारण 19 तारखेला याचा महाराष्ट्रात प्रवेश होईल. दक्षिण कोकणात म्हणजे खास करून सिंधुदुर्ग, रत्नागिरीमध्ये, कोल्हापूरमध्ये, सांगलीमध्ये याचा प्रभाव वाढणार आहे. 20 तारखेला याचा प्रभाव महाराष्ट्राच्या बऱ्याच भागात जाणवेल आणि मेघगर्जनेसह विजांच्या कडकडाटासह पाऊस असणार आहे. 21 तारखेला देखील महाराष्ट्राच्या दक्षिणी भागात आणि ज्या ठिकाणी खरं पाऊस कमी होता, दक्षिण कोकण, पश्चिम महाराष्ट्र, विदर्भ असंही पावसाळी वातावरण असणार आहे. मराठवाड्याच्या दक्षिणी भागात आणि विदर्भात, दक्षिण कोकणात, पश्चिम महाराष्ट्रात या पावसाचा प्रभाव राहणार आहे. त्यामुळे एक समाधानाचं वातावरण शेतकऱ्यांमध्ये निर्माण होईल. सध्या आपण बघतो की महाराष्ट्राच्या उत्तरेकडून म्हणजे नंदुरबार, जळगाव, अकोला, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदियाच्या उत्तरेकडील तालुक्यांमध्ये पावसाची शक्यता आहे. थोडं कोकणात पावसाची शक्यता आहे. 18 तारखेनंतर मात्र चित्र बदलतंय आणि दक्षिणी राज्यातून पाऊस वाढतोय. म्हणजे पावसाचा खंड नाही आहे, पावसाची सध्या कमजोर स्थिती आहे मान्सूनची. पाऊस उघडला की शेतकऱ्यांच्या मनामध्ये एक भीतीचं वातावरण तयार होतं, दुष्काळ पडतो की काय, पिकं जातात की काय, परंतु असं काही होणार नाही. साधारणपणे वातावरणात बदल होतोय, दक्षिणेकडून पाऊस वाढतोय, त्यामुळे महाराष्ट्रामध्ये आपल्याला बदलत्या वातावरणाचा बराच परिणाम पुढे भविष्यात जाणवणार आहे.
आपण जेव्हा 26 तारखेपर्यंत हे वातावरण बघतो तेव्हा स्पष्टपणे जाणवत आहे की विदर्भ आणि दक्षिण मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकण असं पावसाळी वातावरण वाढण्याची शक्यता भविष्यामध्ये आहे. आज घाटमाथ्यावर आणि गोंदिया जिल्ह्यात थोडं पावसाळी वातावरण दाखवलं जाते, अन्यथा काही विभागात स्थानिक वातावरण तयार होऊ शकतं, बाकी पावसाची शक्यता कमीच. 13 तारखेला थोडं जळगाव जिल्ह्यामध्ये छत्रपती संभाजीनगर, जालनाच्या उत्तरेकडून बुलढाणा, अकोला, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, यवतमाळ, वर्धा जिल्ह्यात पावसाची शक्यता आहे आणि घाटमाथ्यावर पाऊस असेल. 14 तारखेला मात्र नाशिक पूर्व, छत्रपती संभाजीनगर, जालना, बुलढाणा, अकोला, वर्धा, वाशिम, हिंगोली, बीड उत्तर, अहिल्यानगर उत्तर, सोलापूरच्या काही भागामध्ये, धाराशिवच्या काही भागामध्ये पावसाची शक्यता आहे. कोकणात पाऊस वाढतोय. 15 तारखेला तरी या मॉडेलने आणि या मॉडेलचा अंदाज बऱ्याच अंशाने बरोबर येतोय महाराष्ट्रासाठी. पश्चिम विदर्भ, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र आणि दक्षिण कोकणात जोरदार पाऊस राहण्याची शक्यता आहे 15 तारखेला. 16 तारखेला मात्र थोडं सातारा, सांगली, कोल्हापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्गमध्ये पावसाची शक्यता आहे. थोडं पूर्व विदर्भातील गोंदिया आणि गडचिरोलीत पाऊस असू शकतो. 17 तारखेला नांदेड, लातूर पूर्व, पूर्व विदर्भ आणि सांगली, कोल्हापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्गमध्ये पावसाची शक्यता आहे. 18 तारखेला विदर्भासहित, म्हणजे खास करून पूर्व विदर्भासहित नांदेड, लातूर, सोलापूरचा काही भाग, सांगली, कोल्हापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्गमध्येच पावसाचा अंदाज आहे. 19 तारखेपासून मात्र रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सातारा, सोलापूर, लातूर, सांगली, कोल्हापूर या भागात पाऊस वाढणार आहे नांदेडपर्यंत. हे पावसाळी क्षेत्र हळूहळू पुणे, अहिल्यानगर, बीड, धाराशिव, लातूर, संपूर्ण कोकण आणि पूर्व विदर्भात जोर करेल. 21 तारखेलाही पूर्व विदर्भ, दक्षिण मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र संपूर्ण, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, संपूर्ण कोकण किनारपट्टीत जोरदार पाऊस राहणार आहे. आता इथे काय दिसतंय की उत्तर मराठवाडा आणि उत्तर महाराष्ट्र, थोडं पश्चिम विदर्भ पाऊस कमी होतोय. त्याच प्रकारचा अंदाज 22 तारखेला आहे. 23 तारखेपासून पुन्हा पावसाचा जोर थोडा कमी होईल आणि वाऱ्यांचा वेग वाढेल.
एकूण आत्ताच्या अंदाजानुसार महाराष्ट्राच्या दक्षिणेकडून आणि कोकणात पाऊस वाढणार आहे. थोडा शेवटच्या आठवड्यातही पाऊस वाढू शकतो, परंतु महाराष्ट्राच्या उत्तरेकडून पावसाचं प्रमाण कमी होऊ शकतं असा एक प्राथमिक अंदाज आहे. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.